अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूनच टाका. हे स्वामी समर्था, या पृथ्वीवरील रंगमंचावर तू आम्हाला जे पात्र दिले आहे ते उत्कृष्टपणे माझ्याकडून तू निभावून घे. ह्यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत ना, कौशल्य आहेत, ते विकसित करतो आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. पण हे समर्था, हे करत असताना मला तुझ्या अन्याय भक्तीची लस दे, जेणेकरून अहंकाररूपी व्हायरसची लागण मला होणार नाही आणि मी तुझ्या चरणापासून दूर जाणार नाही. हे देवा, तू माझा पिता आहेस, माता आहेस, गुरु आहेस. तू मला प्रेरणा दे, मला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून मला दुसरे कोणीही नाही आहे. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी क्रोध होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी कठोर शब्द उच्चारत नाही, माझ्यासाठी तोच भक्त सर्वश्रेष्ठ आहे. स्वामी सांगतात, जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतरी ते जिंकतात किंवा काहीतरी यामधून शिकतात. एक वेळी जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे जेवण म्हणजे श्री सद्गुरू कृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला झेलण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजे श्री सद्गुरू कृपा. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवीन उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजे श्री सद्गुरू कृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असता तू लढ, आम्ही आहोत सोबत, हे गुरुबंधूंचे शब्द म्हणजे श्री सद्गुरू कृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे श्री सद्गुरू कृपा नव्हे, पण ते नसतानाही आयुष्यात असलेलं समाधान म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. स्वामींवर तू विश्वास ठेव, कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची तू अपेक्षा सुद्धा केलेले नसतं. फक्त तू संयम ठेव. स्वामीजी या नावातच एक ताकद आहे, सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे, जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आपल्या आयुष्याला आपल्या किंमत आहे. दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात त्यातच समाधान वाटते. अवघ्या जन्माची पुण्य पावली, अस भक्तीची तुझी लागली, तूच असची माझी मायमाऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली. जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. स्वामी आपल्याला विचारतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. कायम स्वामी सेवेचा दुष्काळ संपून स्वामी समर्थ चरण कधी न सोडण्याचा संकल्प करावा.
जीवनात काही संकट असेल, दुःख असेल तर निश्चित ह्या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहेत आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समजा दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे हा स्वामी वाणीवर विश्वास ठेवून त्या संकटांच्या उरावर बसून त्यांना सामना करत त्यांना पराभूत करण्याचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. स्वामी आई आपल्याला सांगतात, मनाची तगमग थांबवायचे शिकण्यासाठी श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू करावे. स्वामी भक्ती हे मनाला बंधन नसून चुकीच्या मार्गापासून वाचून जीवनाचा खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन आहे. प्रत्येक माणसाला कसली तरी चिंता काळजी असतेच ना, ती दूर करण्याची शक्ती नामस्मरणात आहे. भीतीमुक्त होण्याचे संपूर्ण रहस्य हे समर्थ नामातच आहे. याचा अनुभव प्रत्येकाने घ्यावाच लागल. खरं सांगायचं झालं तर माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला काळ संपतो, वेळ संपतो आणि वयही संपते, तरी जमत नसतं. त्यामुळे माफी मागावी लागेल अशी चूकच करू नका ना, कारण सॉरी बोलण्याने सगळ्या चुका माफ होतात असं नाही. आम्ही लेकरे अज्ञानी, करीतो आर्जव करजोडुनी, इच्छा आमची मनी, दर्शन व्हावे याच जीवनी. नाही संसाराची वेणी, नाही अष्टरिपूंची देणी, तन्मन अर्पण चरणी, तुझ्याच नामाची वाणी. संत महत जगती, नाही संसाराची प्रीती, तव नामाची कीर्ती, नाही जीवनात अधोगती. जावे समर्थाच्या गावा, स्वामी तोच अनुभवावा. म्हणजे गजानन स्वामींचा एकच तो जाणावा, स्वामीतूनच गजानन परत सिंधुदुर्ग जावा. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून तुम्ही खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. पाहता पाहता दिवस हेही सरून जातील. तू भिवू नकोस. तुझ्या कर्तव्याने दिशा झळून जातील. उगाच मागील दिवसाची चिंता करू नकोस तू. पुढील दिवस तुझे सोन्याचे न्हाऊन निघतील. तू संकल्प कर, मी तुझ्या सोबत आहे. स्वामी माऊली आपल्याला सांगतात, अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल ना तर पापाशनाला सुद्धा दैवत येते म्हणे. जर का अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुचत्व त्यांचा फायदा घेऊन परमेश्वरांच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी करतो. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नसतं. न रडत बसलो की अन दुनिया हसते हे कधीच आपण विसरायचं नसतं. मला तू मानतो ना, माझ्यावर विश्वास आहे ना, माझ्या मार्गावर चालतो ना, माझे नामस्मरण तू करतो ना, मग एकदा बोल बर कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ. स्वामी मला म्हणाले, चिडतोस का रे बाळ, गोष्टी मनासारख्या नाही झाल्या ना नाकावरचा राग आता डोळ्यात उतरला. हात नाही जोडणार म्हणून असं कसा तू हट्ट धरला रे? तू माझा तुला मोह तर आहे ना रे? सांभाळ तू स्वतःला. स्वामी आपल्याला सांगतात, कोणतेही कारण असो, तुम्ही रागवू नका, चिडू नका, मोठ्याने कधी बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर त्याची अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हाला, चूक फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याची प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, तुमचे नशीब आपोआप बदलेल. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारं शस्त्र म्हणजे अध्यात्म. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा महाराज स्वामी माझी तुझ्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा आम्हा स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचा उबदार पांघरायला हवा. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आपल्याला सांगतात, अहंकार सोड आणि हृदयातील परमशांतीवर स्थिर राहा. ह्या हृदय मंदिरात स्वामींचा निवास आहे. ही परमशांती सर्वात मोठी शक्ती आहे. ह्या परमशांतीतूनच स्वामी हुकूम देतात. प्रत्येक हुकुमाचे तू पालन कर, बघ तुला अनुभव येईल की परमेश्वर शांतीचा, प्रेमाचा, सुखी जीवनाचा स्रोत आहे का नाही ते. मी शरीराने जर तुम्हाला दिसत नसलो ना तरी मी सदैव तुमच्या पाठीशीच राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. प्रभाती मनी राम चिंतित जावा, पुढे वेखरी राम अधि वादावा. सदाचार हा थोर सोडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. म्हणजेच याचा अर्थ असं होतो, पहाट झाल्यावर श्री आपल्या स्वामी समर्थांचे स्मरण करावे आणि नंतर स्वामींचे नाम उच्चारावे. सदर्थ थोर नसते ती सोडू नये, कारण सदाचारी माणूसच सर्व जनांमध्ये धन्य होतो. माझी देवपूजा देवपूजा पाय तुझे गुरुराया, गुरुचरणाची माती तोची माझ्या भगीरथी, गुरुचरणाचा बिंदू तोची माझा शिरसिंधू, गुरुचरणाचे ध्यान तोची माझे संध्यास्नान, शिबिदिन केसरी पाही सद्गुरूंना दैवतही नाही. स्वामी आपल्या अंतर्म्यात जाऊन आपल्याला सांगतात, हे मना, कितीही संकट आले तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडांची स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे ना, आणि ह्या शक्तीसाठी सर्व शक्यही आहे.
कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असून आणि आपल्या मुखातून श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा, आपण स्वामीमय झालोय. स्वामी आपल्याला सतत म्हणतात, जे प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जो बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतो असाच माणूस समाजात प्रिय असतो. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते. ते काही कालांतराने घडल्याशिवाय राहतच नाही. ज्याप्रमाणे गुळाचा गोडवा समजण्यासाठी त्याचा तुकडा जिभेवर ठेवावाच लागतो, अगदी तसेच स्वामी मनांचा महिमा समजण्यासाठी निरंतर अन्वय भक्तीने नाम घ्यावेच लागते. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनांचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात आणि मग मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खचकरणासाठी कितीही उलाढाल करून द्या, काही फरक तुम्हाला पडणार नाही. आयुष्य जगताना खच्चीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत चालत राहा, अशक्यही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोस भये पळू दे, दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू असे तू बाळ त्यांचा, तू बाळ हा श्री स्वामी समर्थांचा. स्वामी म्हणतात, तू कष्ट करत राहा, तुला कष्टाचे फळ मी देणार, फक्त तू निस्वार्थपणे कष्ट करत राहा. आलो स्वामींच्या पाया, काह्यात आली बहुमाया, हा जन्म नाही गेला वाया, मज गवसला माझा स्वामी राया, असे आपले स्वामी भक्त कमेंटद्वारे आपल्याला सांगतात. जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, ते प्रेम करते, तेच प्रेम म्हणजे आपले स्वामी समर्थांचेच असते. ज्याचे नाम सदैव ओटी, त्या स्वामींना माझे वंदन कोटी कोटी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्ती प्रतिपालक अक्कलकोट निवासी समर्थ श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुमच्या अशाच विचाराने आमच्या सुंदर दिवसाची अशीच सुरुवात स्वामी तुमच्यामुळेच व्हावी. धन्यवाद.